नमस्कार, मी advocate Sachin Bhaurao Chavan, physically disable foundation या NGOचा सेक्रेटरी. शीतल संभाजी गोरे ही एक अंध मुलगी जी बसवेश्वर कॉलेजमध्ये शिकत होते, ती दिनांक 6/12/2020 रोजी बसवेश्वर महाविद्यालयाचे हॉस्टेल वाडा हॉटेल शेजारी राजीव गांधी चौक येथे अचानक त्या मुलीचा मृत्यू झाला. त्या मुलीचा मृत्यू अचानक कसं काय झाला याबाबत बराच संशय आहे. सडन झालेला हा मृत्यू कशामुळे झाला याचा बराच आम्ही प्रयत्न केला की त्याचं कारण शोधण्याचा. त्यावेळेस सर्व जे हॉस्टेल्स बंद ठेवण्याचा जिल्हाधिकारी यांचे आदेश असतानासुद्धा त्या मुलीला त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. त्या मुलीची तिथं काळजी व्यवस्थित न घेतल्या गेल्यामुळे आणि संशयितरित्या मृत्यू झाल्यामुळे आम्ही हे प्रकरण सगळ्यात सुरुवातीला पोलीस अधीक्षक यांच्याकडे घेऊन गेलो, नंतर आम्ही कुलगुरूंकडे घेऊन गेलो, माहितीचे अधिकारही टाकले. माहितीच्या अधिकारामध्ये बसवेश्वर कॉलेजचे जे काही प्राचार्य आहेत सिद्धराम डोंगरगे यांनी आम्हाला अशी माहिती कळवली की ती मुलगी आमच्या हॉस्टेलला राहत नाही, ती मुलगी 12 नंबर हॉस्टेलला 12 नंबरला जे शासकीय वसतिगृह आहे त्या हॉस्टेलमध्ये राहते. KR कोळी आणि संदीप मोरे हे दोन मेल कर्मचारी तिथे कामाला आहेत असंही त्यांनी आम्हाला सांगितलं. कोर्टामध्ये प्रायव्हेट कंप्लेंट मी स्वतः माझ्या नावानं दाखल केली, ज्याच्यामध्ये कोर्टानं सगळ्यात शेवटी 156(3) आदेश पारित केला आणि सिद्धराम डोंगरगे यांच्याविरुद्ध इन्व्हेस्टिगेशन करून चार्जशीट फाईल करण्याचे आदेशही दिलेले आहेत. तर याच्यामध्ये संदीप मोरे आणि KR कोळी यांचासुद्धा खुलासा ज्यावेळेस बसवेश्वर महाविद्यालयाचे जे काही त्यावेळेसचे अध्यक्ष होते बिडवे, शिवशंकर बिडवे आप्पा यांनी ज्यावेळेस मागितला लेखी खुलासा, त्यावेळेस त्यांनी खुलासा स्पष्ट शब्दात सांगितलं की ती अंध मुलगी त्या हॉस्टेलमध्ये होती, त्या हॉस्टेलमध्ये राहत होती, सकाळपर्यंत ती मुलगी नॉर्मल होती. त्या ठिकाणी काही 2-3 विद्यार्थी राहत होते जे एकाच रूममध्ये राहत होते, परंतु नंतर त्यांना वेगवेगळं असल्याचं दाखवण्यात आलं, म्हणजे पुरावा नष्ट करण्याचाही प्रयत्न कुठेतरी करण्यात आला. आणि याच्यामध्ये बऱ्याच माहितीचे अधिकार जे आहेत त्यांना खोटे उत्तरं युनिव्हर्सिटीलाही देण्यात आले, मलाही देण्यात आले, परंतु शेवटी कोर्टानं आदेश असा पारित केला की डोंगरगे यांच्याविरुद्ध काय असेल ते गुन्हा नोंद करून घ्यावा. तर त्या मुलीचा अचानक मृत्यू कशामुळे झाला याचा खुलासा आणि उलगडा होणं गरजेचं होतं, त्यासाठी म्हणून ही पत्रकार परिषद घेण्यात आली.
पोलीस यंत्रणेवर काय संशय आहे?
तर माझा पोलीस यंत्रणेवर एवढा संशय आहे की सध्या जो काही API मुळे यांच्याकडे तपास आहे तर त्यामुळे सध्या संत गतीनं किंवा थोडंसं पुढं मागं पुढं मागं करण्याचा प्रयत्न करतायत. वारंवार पाठपुरावा करूनही त्यांच्याकडनं कोणताही असा सखोल चौकशी होती असं आम्हाला नाही वाटत आहे. तर त्यांच्याकडनं तपास काढून दुसऱ्या अधिकाऱ्याकडे देण्यात यावा अशी एक विनंती आम्ही SP साहेबांना करणार आहोत लवकरात लवकर.